वाहतुकीला फटका बसलाय. पावसामुळे चाळीसहून अधिक विमानांच्या मार्गामध्ये बदल झालाय. दिल्ली विमानतळावरच्या शंभर उड्डाणं उशिरानं झाली आहेत. तर दिल्लीमध्ये आज पावसाचा रेड अलर्ट जाहीर झालाय आणि त्यामुळे दिल्लीमध्ये पावसाचा हा रेड अलर्ट असल्यानं याचा परिणाम सगळीकडे दिसतोय. मुसळधार पावसाचा विमान वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. चाळीसहून अधिक विमानांचे मार्ग बदलण्यात आलेत आणि जवळपास शंभर उड्डाणं ही उशिरानं सुरू आहेत. हवामानाच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे एक विमान अहमदाबादला तर दोन विमानं जयपूरला वळवण्यात आली आणि मुसळधार पाऊस आहे त्यामुळे दिल्लीतल्या दैनंदिन व्यवहारांवर, तिथल्या जनजीवनावर सुद्धा परिणाम झालाय. ठिकठिकाणी पाणी साचल्याची दृश्य दिसत आहेत. मोठमोठी वाहनांची चाकं सुद्धा पाण्याखाली गेलीत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सखल भागात पाणी साचल्याची ही दृश्य दिसतात. दिल्लीमध्ये पावसाचा हा रेड अलर्ट आहे. खरं तर उष्म्याचे दिवस आहेत आणि अवकाळी पावसामुळे दिल्लीतल्या अशा प्रकारे नागरिकांची त्रेधा उडाली आहे. दिल्लीमध्ये आज पावसाचा रेड अलर्ट आहे आणि संपूर्ण जनजीवनावर, सगळ्या व्यवहारांवर याचा परिणाम दिसतोय. रस्ते वाहतूक खोळंबलेली दिसतेय तर विमान वाहतुकीला सुद्धा या पावसाचा फटका बसलाय. तर दिल्लीमधली काही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. कालपासून खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये दिल्लीमध्ये पाऊस आहे. अचानक आलेल्या पावसामुळे दिल्लीकरांची तारांबळ उडाली आणि आता ही सकाळची दृश्य पहा, आजही तीच परिस्थिती आहे. सखल भागामध्ये ठिकठिकाणी पाणी साचल्याचं दृश्य दिसतंय. त्यामुळे एका बाजूला वाहतुकीची कोंडी तर दुसरीकडे विमान प्रवाशांसाठी मनस्तापाचा आजचा दिवस ठरतोय. अनेक विमान उड्डाणं ही रद्द झालेली आहेत. काही ठिकाणी विमानं वळवण्यात आलेली आहेत.
Zee चोवीस तास.